नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, पहिल्यांदा तुम्हाला भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मी कशी दिसते ही कमेंट मध्ये नक्की सांगा. सानिया मिर्झा नाकातलं घेतलं बघा, ब्रँटिकच्या बांगड्या घेतल्या, दोनशे रुपये घालवले मी अभि. आणि या बांगड्यासनी अजून बघा सगळ्या नवीन बांगड्या भरलेल्या आहे. ही पाच काय चिराई ना पंजना काही घेतलंय बघा म्या. बघा मोठं लाट आहे, कसं वाटतंय कमेंट मध्ये नक्की सांगा. मी फिरवून धावती बघा, ही जुडवी आहे ती घेतलंय बघा. आणि आता भोगीचा स्वयंपाक चालू केलेला आहे. ह्याला घालती या. काय काय घेतलंय मी तुम्हाला सांगते. कांद्याची पात, परत सक्रातीची भाजी नीट करायची, हिला चिरायची नसती. आणि काय म्हणते ती, आपण कसं पालक भाजी ही गरगाटा करतो तसा गरगाटा बी करायला नसती, पानं पानं घेऊन टाकायची असते ती. त्यामुळे बघा हे करायचं. परत वाटाणं वलं, कोण वलं नसलं तर भिजवून पण घेतं कोण. परत घेवड्याची शेंग, परत गाजर, बोर, परत अजून कोण ग बाया घेवड्याची शेंग सांगितली, वाटाणं बी सांगितलं, अजून हरभरा, परत अजून काय घेतलं काय की वांग, परत गाजर, बोर. आणि मेन मुद्दा ही असतंय बघा ज्वारीची कणसाचा हुड हुरडा, ती बी घेतलाय बघा हुरडा. ही सगळं आज ह्या भाजीला खेंगाट म्हणते ती, कारण ही भाजी ह्या सणाला खाया भेटते. आधी मेधी किती बी करा चवीची बी होत नाही, खाऊ बी वाटत नाही. बराबर आहे का नाही सांगा बरं. याला बघा आता कांद्याची पात चालू आहे चिरायला. तुम्हाला दावती मी कसा खेंगाट करायची ते.
अगं पुन्हा मला काय काय घेतलं?
पण मला बी घेतलं की पाहिजे आणि तेवढं घेतलं नाही पुन्हा मला. मी घम घ्या म्हणलं पण नाही म्हणली ते, नाही म्हणली मग बसली मी बी गप. म्या म्हणलं घे बरं का म्हणले तिला, म्या नको म्हणते ती
अहो गाजरं लय टाकली ती ग,
मला. गाजर कुठलं नाही त्यात वांगे आहे ती ही हाय.
पण खेंदाड लय भारी लागतं, कारण का सगळं मिक्सिंग असते ना.
हम्म तुम्हाला केल्यावर कुठलंच वाईट लागत नसतं.
आज लय भारी दिसते,
कोण मी? आधी आता भारी दिसते मित्रांनो.
कारण का
ह्याच्या आधी हीच नवरा घ्यायला नको म्हणत होत, आणि आता भारी दिसते म्हणून माझी ही करते बाई. काय म्हणते त्याला,
अगं पण तुझा एक जिनस ठेवलाच आम्ही, साडी तुला घेतलीच नाही,
साडी ठेवली असू द्या आता का
कपाटकच भरली ती, म्हणून म्हणलं राहू दे काय करायचं.
होय.
साडीवरचा ब्लाऊज बी शिवून मिळणार नाही.
आता शेरडन करडन मसर चांगली राखायची, हा नाही पुढं काय मिळणार नाही.
हम्म कुठं काय मिळणार नाही म्हणजे करड माझी जायची एवढी ध्यानात ठेवूनच चालायचं.
आता ही माझी सगळी माझी
होय का डोंबलेची तुमची.
मुलकाची उदारी झाली, आता हीच फेडायची. आता
मी काय करू, जावं कामाला रोजगाराला, उगाच सणासुदीचं गप्प बसा.
तू जा की आता.
तुमच्या परपंचात मला इळी सकट मिळेना, बोलताय टेंबड्यात मी चाकून चिरा येत नाही व घसरत या. हो
अगं दूध उतू चाललं.
काय मला ह्या इळीनं चिरा येत नाही, असं तर काय येत
आ तुमच्याकडे झालं का नाही खेंदाड तयार? आमच्याकडे तयारी चालू आहे जोरदार.
झालं नाही अजून तयार ना.
ह्याला बी लय कुठं नाही हो, साहित्य जुळवाजुळव करायची, नसलं तर मागून आणायचं.
देते तेच बा मागून.
अगं भेंडी टाकली नाही त्या थोडीफार भेंडी.
बाई काला करायचा बी सगळं ते शेंबडाच्या वरच होईल की भेंडी आधीच पाण्यात टाकत नाही.
तर बघा ते हाके पाहुण्यानं बघा भेंड्या पण मिरच्या भरपूर आणून दिलं बघा.
भरपूर दिले गटुड दावा की.
हो का गटूळ भरून दिलं या. हो काही अगं मकाची कणसं बी आणली ती. हो काही गच्च भरून, हो काही गच्च भरून दिले बघा, कमीच पडत नाही.
होय होय आणली
हरभरा सुद्धा भरपूर आणली आहेत.
इकत आणल्या ते.
अगं दूध खरंच उचललं बघा.
मला ह्यानं कांद्याने पाच चिरायचं
अगं राहू दे, आपणच पाट टाकते.
उग कालवा करता या.
हाय अशा आपण तेवढं राहू दे खायला, सगळे चिरून घालते ती. तेवढंच दोन घातलं मी झालं की. खेंदाडा म्हणजे काय असतं, दोन दोन थोडं थोडं टाकायचं जिनस. तुला सवय लागली आहे भगुरभर टाकायची आणि हांडाभर करायचं, सवय लागलं पाहिजे की.
आवाय थोडस केलं म्हणजे पुरत नाही या.
जळाने एक पाक संपत आले बघा. त्या बाई थोडंच दूध आहे, हे परवादीच दूध आहे. खोरटा तर इतका बाहेर लागतो. कणसं कापायची ज्वारीची. आणि बघा गवऱ्यात पहिली बीज वार म्हणजे भाजत होती ती लय बाहेर लागायची. आता गवऱ्या संपली ती रानात नाही त्या, पण इचून आणायला लागते ते.
हा नाही चाकून
आता मोठं भगोल ठेवायला लागेल.
नाही आता लय करत नाही, थोडंच करते आता. म्हणताय लय करू नको.
अगं इतक्या वस्तू तू आणली द्या, ही दोन पाट्या गच भरती आता. थोड्या वस्तू आहेत हे. लगा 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 सगळं कोळसूच झालं की. या कोळशावर नुसतं खेंदाळ शिजलं पाहिजे.
खेंदाड शिजाय आर नसतो.
आणि वारं जी सुटतंय ती बोलायचं कामच नाही.
खेंदाड आर शिजाय खेंदाड नाही करायचं. आज आरावरच्या भाकरी खायच्या त्या खमंग खमंग नसत्या तीळ लावून मस्त. आमच्या दररोज तुम्हाला ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी भेटते त्या दिसते त्या. भेटत तर काय तुम्ही अजून एकदा पण खाया येईना त्यामुळं. मग ते कसं होतंय सांगू का, दररोज आपण ते
अगं लय जायला लागला.
वाकडं तिकडं या
हे हे मटणाचंच बघून शिजू वाटलं का आता?
घातलं ठेवलं तापाय.
आता कशी कशी पद्धत आहे बघा मित्रांनो. अगं अगं इकडे का वाजायला लागलं?
ते तळसाय लागले. ते हिडीव बघत होत्या त्या मावशीनं बघा पेंडी दिली.
कशाची?
हेच भाजीची इकातच दिली पण जरा स्वस्त दिली.
अगं लय त्याल ओतू नको. एवढं तेल किती तेल झाले अगं, दोन चमचे ओतायचं असतं तेल का सगळं तेलच.
ते आलंय का ते?
मग काय
ते उलताना घ्या इकडं.
बघा भरपूर टाकले बघा.
हो का, हरभर वाटाणा
गाजर बी येते बघा, वांग बी आहे.
गाजर तर पहिल्यांदा खावा बाय ना, गाजर गाजरच करताय मला.
कोण कोण हिरवी मिरचीची भाजी करतं बरं का हे, पण आम्ही शक्यतो चटणीचीच भाजी करतो. आमच्यात हिरव्या मिरचीची खात नाही. आमच्या गड्या माणसाची खायच लय जीवावर येतं हिरव्या मिरचीची.
अगं वांगण ती टाकी.
टाकते की का तुम्हाला झालंय नेमकं? तुम्ही बोलायला लागलाय ते आज मला लय वैताग आणलाय बघा. शिकवायला लागलाय मला तिथं तुम्ही. मला वाटतंय तुम्हालाच करायला लावायला पाहिजे होती, करपून दिलं असतं सगळं.